राजकारणामध्ये चळवळीपासून, जे आपण मुक्तीसंग्रामापासून ज्या घराण्यांनी या नांदेडमध्ये पूर्ण राजकीय क्रांती आणलेली होती, ते घराणे कुठं गेलेले आहेत? कुठे गेले? तर आपले बारडकरांचं घराणं आहे आज? किन्हाळकरांचं घराणं कुठं आहे? सूर्यकांता पाटलांच्या वारसाला काय झालेलं आहे आपण बघितलं. हुतात्मा होते त्यांचे वडील.
हो.
कुंटूरकर कुठं गेलेले आहेत? कोणताच परिवार नाही. तुम्ही हे बघा ना, शामरावजी कदम, नांदेडचे सुप्रीमो, शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना वर्षावर नाही, सह्याद्रीला राहायचे आणि शामराव कदम वर्षाला राहायचे. हा स्थान आदर होता त्यांना. त्यांच्या घराणं कुठे गेलं? आणि मला वाटते की अशोक चव्हाणांनी सगळ्यात जास्त मराठी घराणे संपवण्याचं काम केलं. ती सत्ता खेचून कोणाकडे दिली? अमर राजूरकर. ते वारसदार आहेत नांदेडच्या राजकारणात, त्यांना दोन दोनदा आमदारक्या भेटतात. DP Sawant ते वारसदार आहेत कुंटूरकरांचे, किन्हाळकरांचे, बारडकरांचे, शामराव कदमचे, पाटील घराण्याचे वारसदार DP Sawant होऊ शकत नाही, अमर राजूरकर होत नाही, ओम प्रकाश पोकर्णा होऊ शकत नाही. पण अशोकरावाच्या मर्जीनं, इच्छेनंच आमदार होतात.